नमस्कार, Agrowon मध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. नुकताच केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी देशाचा अर्थसंकल्प सादर केला. आपल्या सगळ्यांचं लक्ष लागून होतं की नेमकं शेतकऱ्यांना या अर्थसंकल्पातून काय मिळणार आहे. आपण कालच आढावा घेतला होता की नेमकं शेतकऱ्यांना, शेतीला किंवा शेती आधारित उद्योगांना या अर्थसंकल्पाकडून नेमकं काय हवंय. त्यामध्ये प्रामुख्याने आपल्या शेतकऱ्यांची एक महत्वाची मागणी होती, ती म्हणजे एकतर पीएम किसान मधून जे काही पैसे मिळतात त्यामध्ये वाढ करावी. सध्या शेतकऱ्यांना सहा हजार रुपये मिळतात, ही रक्कम नऊ हजार रुपये करावी अशी मागणी शेतकऱ्यांची होती. त्यासोबतच आयात निर्यात धोरणाच्या संदर्भात देखील शेतकऱ्यांची काही मागणी होती की अर्थसंकल्पामध्येच अर्थमंत्र्यांनी वर्षभराचं एक धोरण ठरवून द्यावं आणि पुढच्या वर्षभरासाठी हे धोरण कायम ठेवण्यात यावं, ही एक महत्वाची मागणी होती. त्यासोबतच भावांतर योजनेसंदर्भात देखील होतं की केंद्र सरकारनं हा पुढाकार घ्यावा आणि देशभरामध्ये भावांतर योजना राबवावी. त्यासोबतच शेतीविषयीचा कर्ज पुरवठ्यामध्ये वाढ करावी आणि त्यासोबत सिंचन योजना असेल किंवा पायाभूत सुविधा असतील त्याच्या त्या विकास करण्यासाठी देखील निधीमध्ये वाढ करावी. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे जो जीएसटी आहे आपल्या कृषी यंत्र अवजारावरती लागतो, त्यानंतर आपल्या कीटकनाशक आहे, इव्हन बियाण्यांवरती देखील बहुतांश वेळा आपला जीएसटी भरावा लागतो. या हा जीएसटी एकतर काढूनच टाकावा, जे महत्वाचं म्हणजे कृषी निविष्ठासारखं क्षेत्र आहे की जिथे शेतकऱ्यांचा खर्च जास्त होतोय, हा जीएसटी काढून टाकावा. यंत्रांवरचा जीएसटी, कृषी आधारित यंत्रांवरचा जीएसटी आणखीन कमी करावा अशी शेतकऱ्यांची मागणी होती. आता या आपल्या महत्वाच्या मागण्यांविषयी आपल्या अर्थमंत्र्यांनी नेमका काही निर्णय घेतलाय का, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या शेतकऱ्यांना या अर्थसंकल्पातून नेमकं काय मिळालं याचा आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत, या लाईव्हच्या माध्यमातून घेणार आहोत. तुम्हाला नेमक्या काय अपेक्षा होत आहेत आणि त्या अपेक्षा पूर्ण झाल्या का? आपण शेवटी जे मी तुम्हाला सांगेल की नेमकं आपल्या शेतीसाठी आणि शेतकऱ्यांसाठी अर्थमंत्र्यांनी काय दिलं, त्यानंतर तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला अपेक्षा होत्या का, काय होत्या आणि त्या पूर्ण झाल्यात का. आता आपलं जे पहिले सगळ्यांना उत्सुकता आहे की पीएम किसान विषयी, तर पीएम किसान विषयी अर्थमंत्र्यांनी कुठलीही घोषणा या आजच्या अर्थसंकल्पामध्ये केलेली नाही. म्हणजे पीएम किसानच्या निधीमध्ये वाढ केली नाही. काही जण कमेंट करतात की पीएम किसान योजना बंद झाली का, तर तसंही नाही, मग तशी घोषणा केलेली नाहीये. म्हणजे पीएम किसान योजना आहे तशीच चालू राहील. त्यानंतर आपल्या जीएसटीच्या संदर्भात देखील काही घोषणा अर्थमंत्र्यांनी केलेली नाहीये. म्हणजे जीएसटी संदर्भ जे आपण जीएसटी कमी करण्याची मागणी करत होतो त्याविषयी देखील अर्थमंत्र्यांनी कुठली घोषणा केलेली नाहीये. म्हणजे आहे जीएसटी, जो जीएसटी आपल्याला सप्टेंबर महिन्यात कमी केला होता, म्हणजे कमी केलेला लाभ आपल्याला मिळाला होता, तेवढंच जीएसटी आता आपले कृषी यंत्रणा असतील किंवा निविष्ट असतील त्यावरती लागू राहणार आहे.
जे आपली आणखी महत्वाची मागणी होती, खत अनुदान थेट शेतकऱ्यांना द्यावं, परंतु अर्थमंत्र्यांनी त्याविषयी घोषणा केलेली नाहीये की खत अनुदान शेतकऱ्यांना. तर थोडक्यात आर्थिक पाहणी अहवालामध्ये असं सांगितलं होतं की जे युरियाचं अनुदान आहे ते थेट शेतकऱ्यांना द्या. म्हणजे आता सरकार काय करतं, सरकार उद्योगांना अनुदान देतं. म्हणजे उत्पादन खर्च जर वाढला, म्हणजे सरकारला जर युरियाची गोणी तीनशे रुपये ठेवायची असेल आणि जर युरियाचा उत्पादन खर्च दोन हजार रुपये असेल तर उरलेले सतराशे रुपये केंद्र सरकार खत उद्योगाला अनुदान देतं आणि शेतकऱ्यांना युरियाची गोणी आहे त्या भावामध्ये, म्हणजे रेट न वाढवता शेतकऱ्यांना उपलब्ध करून देतात. आता आर्थिक पाहणी अहवालामध्ये असं सांगितलं होतं की हे अनुदान उद्योगांना देऊ नका, हे अनुदान थेट शेतकऱ्यांना द्या, म्हणजेच शेतकरी युरियाऐवजी इतर देखील खतांचा वापर करू शकेल. म्हणजे युरियाची युरियाचा भाव आणि इतर खतांचा भाव वाढल्यामुळं शेतकरी आवश्यक असलेल्या खतांचा वापर आपल्या पिकांसाठी करतील. म्हणजेच अनुदान मिळाल्यानंतर, युरियाचं अनुदान मिळाल्यानंतर शेतकरी जे आवश्यक खत आहे त्यांचा वापर करतील. पण अशी घोषणा अर्थमंत्र्यांनी आपल्या या आजच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये केलेली नाहीये. मग आजच्या अर्थसंकल्पामधून आपल्या शेतकऱ्यांना नेमकं काय मिळालं? तर आजच्या अर्थसंकल्पाचं जर आपण बघितलं, त्यांनी सुरुवात केली की मुख्यतः तीन घटकांवर आधारलेला हा अर्थसंकल्प होता. त्यामध्ये गरीब आहे, वंचित घटक आहे आणि त्यानंतर जो दुर्बल घटक आहे, दुर्लक्षित घटक आहे, या घटकांसाठी हा अर्थसंकल्प असल्याचं अर्थमंत्र्यांनी सांगितलं. आणि हा अर्थसंकल्पांमध्ये तीन कर्तव्यावर आधारित असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. ही तीन कर् पहिलं कर्तव्य म्हणजे आर्थिक विकासाला गती देणं आणि तो विकास टिकून ठेवणं. दुसरं कर्तव्य म्हणजे आपल्या लोकांच्या ज्या आकांक्षा आहेत ते पूर्ण करण्याचं आणि त्यांची क्षमता वाढवणं, आपल्या लोकांची क्षमता वाढवणं हे दुसरं कर्तव्य असल्याचं सांगितलं. त्यानंतर तिसरं कर्तव्य म्हणजे सबका साथ सबका विकास, की जो सरकारचा नारा आहे त्या नाऱ्यावर आधारितच त्याला संलग्न किंवा त्याला सपोर्ट करणारा हा अर्थसंकल्प असल्याचं हे तिसरं कर्तव्य हे अर्थमंत्र्यांनी असल्याचं सांगितलं. आता या अर्थसंकल्पामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रांवरती अर्थमंत्र्यांनी भाष्य केलं, पण शेतकऱ्यांसाठी नेमकं ठोस असं काही होतं का? तर शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढीचा पुन्हा एकदा उल्लेख अर्थमंत्र्यांनी केला. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दोन हजार बावीस पर्यंत केंद्र सरकारला शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करायचं होतं, पण त्याचं काय झालं आता हे मी तर सांगत बसत नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नेमकं त्याचं काय झालं. आता शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढीचा पुन्हा उल्लेख अर्थमंत्र्यांनी केला. मग हे उत्पन्न नेमकं कसं वाढवणार आहे? एकतर पिकांचं उत्पादन वाढवायचं आणि दुसरं म्हणजे जे उद्यमशीलता आहे, आपला ज्याला ते एंटरप्रिनरशिप म्हणतो, ती उद्यमशीलता वाढवायची आणि या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवायचं असं या बजेटमध्ये, या बजेट या भाषणामधून अर्थमंत्र्यांनी स्पष्ट केलं. आता त्यासोबतच जे जास्त मूल्य मूल्याची पिकं आहेत, म्हणजे जसं फळपिकं आहेत, अशा पिकांचं उत्पादन वाढवायचं असं आणि त्या उत्पादन वाढीला प्रोत्साहन द्यायचं असं देखील अर्थमंत्र्यांनी सांगितलं. यासोबतच जे पशुधन आहे, म्हणजे आपलं पोल्ट्री आहे किंवा मग गाई म्हशी आहेत, म्हणजे दूध व्यवसाय आहे, त्याच्यानंतर मत्स्य व्यवसाय आहे, त्यानंतर अनेक जे व्यवसाय आहेत जे पशुधन आधारित आहेत त्या व्यवसायातून देखील शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवायचं असा एक उद्दिष्ट असं एक उद्दिष्ट या अर्थसंकल्पामधून ठेवण्यात आलं. मत्स्य व्यवसायाला देखील बळकटी द्यायची आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवायचं असं एकंदरीत म्हणजे शेतकऱ्यांचं उत्पादन जे काही उत्पन्न वाढणार आहे ते प्रामुख्यानं एकतर पिकांचं उत्पादन वाढवायचं, त्यामध्येही जास्त मूल्य असलेले जसं आपलं फळपिकं आहेत किंवा इतर जे काही मसाले पिकं आहेत तर किंवा इतर जे काही महागडे पिकं आहेत की जसं आपण काजू बदाम म्हणतो यांचं उत्पादन वाढवायचं आणि हे जास्त किमतीला विकले जातात म्हणून आपल्या शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढणार आहे. त्यासोबतच पशुधन जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रातून देखील शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न करायचा, त्यासाठी काही घोषणा देखील केल्या. मत्स्य व्यवसायाला देखील बळकटी दिली जाणार आहे. म्हणजे जे काही आपला किनारी भाग आहे त्या भागामध्ये एकतर जे किनारी भागातली पिकं आहेत म्हणजे नारळ असेल किंवा काजू बदाम असेल अशी पिकं आहेत आणि मत्स्य व्यवसाय या सगळ्या माध्यमातून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवायचं आणि त्यासाठी सरकार सपोर्ट करणार असं अर्थमंत्र्यांनी सांगितलंय. आता शेती उत्पन्नाचं विकेंद्रीकरण केलं करायचं म्हणजे एकाच मार्गातून उत्पन्न न घेता शेती पिकांचे वेगवेगळ्या मार्गातून उत्पन्न मिळवायचं, त्यासोबतच उत्पादकता वाढवणं, जास्त मूल्य असलेले नारळ, काजू, कोको या शेतीला किनारी भागात प्रोत्साहन दिलं जाणार आहे. म्हणजे किनारपट्टी लगत जे काही भाग आहे त्या भागामध्ये ही पिकं घेतली जाणार आहे. नारळ आहे, कोको आहे आणि त्यानंतर काजू पिकं आहे त्या पिकाला, त्यानंतर चंदन शेतीला देखील प्रोत्साहन देण्यात येणार आहे असं अर्थमंत्र्यांनी सांगितलं. जे काही प्राथमिक प्रक्रिया केली जाते ती प्रक्रिया एकतर प्रक्रिया उद्योग स्थापन करण्याची प्रक्रिया सुलभ केली जाणार आहे, त्याला प्रोत्साहन दिलं जाणार आहे आणि या चंदन शेतीतून देखील शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवल असा विश्वास अर्थमंत्र्यांनी व्यक्त केला आहे. त्यासोबतच जे डोंगराळ भाग आहेत त्या भागामध्ये अक्रोड असेल किंवा पाईननट आहेत अशा पिकांना प्रोत्साहन द्यायचं, सुपारीसारखं देखील पीक आहे त्या पिकांना देखील प्रोत्साहन द्यायचं आणि त्यातून आपल्या शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवायचं असा देखील असा देखील एक उद्देश उद्दिष्ट अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्पातून ठेवलेला आहे. त्यासोबतच ज्या किनारे भागामध्ये मत्स्य व्यवसाय केला जातो, मत्स्य शेती केलं जातं, त्या मत्स्य शेतीला मत्स्य व्यवसायाला देखील प्रोत्साहन दिलं जाणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढीच्या दृष्टीने ही कामं केली जाणार आहे. त्यासाठी मत्स्य व्यवसायाला दे-, चालना देण्यासाठी पाचशे जलसाठे त्यांचा नवीन विकास केला जाणार आहे, नव्याने तयार केली जाणार आहे, त्यांची पुनर्बांधणी केली जाणार आहे. तसंच मत्स्य जे मत्स्य पीक आहे, जे काही सागरी उत्पादन आहेत किंवा जे काही मासे आहेत, मत्स्य जे काही इतर उत्पादन आहेत त्यासाठी मार्केट लिंकेजेस देखील डेव्हलप करण्यात येणार आहे. त्यासोबतच जे काही मत्स्य व्यवसायामध्ये असलेले स्टार्टअप्स आहेत त्या स्टार्टअप्सना देखील चालना देण्यात येणार आहे. तसंच महिला स्वयंसहाय्यता जे काही गट आहेत किंवा व्यवसाय आहेत हे व्यवसाय उभे करण्यासाठी सरकार मदत करणार आहे. त्यासोबतच मत्स्य व्यवसाय शेतकरी उत्पादक कंपन्या देखील स्थापन केल्या जाणार आहे. म्हणजे मत्स्य व्यवसायाला सगळ्या बाजूंना आधार देण्यासाठी सरकार काम करेल असं अर्थमंत्र्यांनी सांगितलंय. आता हे सगळं आपल्याला दिसत असलं तरी अर्थसंकल्पामध्ये जेव्हा बजेटरी एक अलोकेशन केलं जाईल की नेमकं या प्रत्येक घटकासाठी किती निधी दिला जातो किंवा सरकार देणार आहे, त्यावर आपल्याला कळेल की नेमकं याचं यश पुढच्या काळामध्ये आपल्याला कसं दिसून येईल.
त्यासोबतच पशुधन क्षेत्रात जो काही रोजगार आहे तो रोजगार निर्मिती जास्त प्रमाणात करणार आहे. म्हणजे पशुधन क्षेत्रातून देखील रोजगार निर्मिती वाढवण्यावरती सरकार काम करेल असं अर्थमंत्र्यांचं म्हणणं आहे. त्यासाठी सवलतीच्या दरात पशुधन व्यवसायाचं आधुनिकीकरण केलं जाणार आहे. त्यानंतर त्या व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी देखील प्रोत्साहन दिलं जाणार आहे. एकात्मिक पशुधन व्यवसायाला चालना देणार आहे. पोल्ट्री, डेअरी यांची मूल्य साखळी विकास करणार आहे. त्यासोबतच पशुधन शेतकरी उत्पादक कंपन्या या यांच्या स्थापनेला देखील सरकार प्रोत्साहन देणार आहे. आतापर्यंत आपण शेतकरी उत्पादक कंपन्या बघितल्या की ज्या प्रामुख्याने वेगवेगळ्या पीक उत्पादन असेल किंवा व्यवसाय असेल, खरेदी विक्री याच्यामध्ये काम करतात. परंतु पशुधन विकास म्हणजे पशुधन उत्पादन आणि मत्स्य उत्पादन यामध्ये अशा शेतकरी उत्पादक कंपन्या आतापर्यंत आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसून आल्या नव्हत्या. आता सरकार पुढच्या टप्प्यामध्ये पशुधन विकासामध्ये ज्या काही शेतकरी उत्पादक कंपन्या आहेत, मत्स्य व्यवसायामधल्या शेतकरी उत्पादक कंपन्या आहेत, त्यांच्या स्थापनेसाठी, त्यांना व्यवसायासाठी सरकार मदत करेल असं अर्थमंत्र्यांनी आजच्या भाषणामधून सांगितलंय. त्यासोबत खाजगी क्षेत्रात पशुवैद्यकीय आणि प्रायव्हेट महाविद्यालय तसंच वैद्यकीय रुग्णालय, निदान प्रयोगशाळा आणि प्रजनन सुविधा स्थापन करण्यासाठी कर्ज संलग्न भांडवल अनुदान सहाय्य योजना सुरू करण्यात येईल. म्हणजे हे सगळे कामं करण्यासाठी जे काही भांडवल आहे आणि त्यामध्ये अनुदान भांडवल दिलं जाईल, त्यामध्ये अनुदान देखील दिलं जाईल आणि या विस्तारासाठी, हे विकास करण्यासाठी सरकार प्रोत्साहन देणार आहे. त्यासोबतच भारतीय आणि परदेशी संस्थांमधील सहकार्य म्हणजे जर विदेशातल्या काही संस्थांना आपल्या देशामध्ये पशुधन क्षेत्रामध्ये जर काही काम करायचं असेल तर त्यासाठी देखील सरकार प्रोत्साहन देईल. त्यासोबतच पशुधनाचं आरोग्य आणि रोग नियंत्रण कार्यक्रमासाठी दोन हजार दहा कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. म्हणजे सरकारनं शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढीसाठी एकतर पीक उत्पादन वाढवायचं, दुसरं म्हणजे पशुधन क्षेत्र जे आहे आपलं, जे काही आपण गाई, म्हशी किंवा मग बकऱ्या, शेळ्या, मेंढ्या जे जे काही आपलं पशुधन आहे या क्षेत्रामधून शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढेल, रोजगार कसा वाढेल आणि त्यासाठी वेगवेगळ्या संकल्पना सरकारनं आणून घातल्या आहेत, तशी घोषणा तर केलेली आहे. मत्स्य व्यवसायामध्ये देखील आघाडीनं काम करण्यासाठी सरकारचा संकल्प असल्याचं या अर्थसंकल्पातून दिसून येत आहे. परंतु बहुतांश जे काही आपले बहुतांश शेतकरी आहेत की जे ह्या क्षेत्रापासून काहीसे वेगळे आहेत, म्हणजे पशुधन मोठ्या प्रमाणात केलं जातं, परंतु केवळ पशुधन आधारित उद्योगांवर अवलंबून असलेल्या शेतकरी कुटुंबाची संख्या कमी आहे. तरी देखील बहुतांश शेतकरी हा व्यवसाय करत असतात, हा जोडधंदा म्हणून अनेक शेतकरी करत असतात. सरकारनं घोषणा तर केली आहे, परंतु या पुढच्या टप्प्यामध्ये बजेटरी अलोकेशन मध्ये म्हणजेच नेमका निधी किती दिला जातो आणि त्यावर किती काम केलं जातं ते देखील आपल्याला बघावं लागेल. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे कापूस उत्पादकांसाठी आणखीन एक अर्थसंकल्पामध्ये जी घोषणा करण्यात आली ती महत्वाची असणार आहे. आपण आधीपासून मागणी करत होते, म्हणजे उद्योगांनी मागणी केली होती की अर्थसंकल्पामध्ये कापूस आयातीवरचं दहा टक्के आयात शुल्क काढून टाकावं. शेतकऱ्यांनी मागणी केली होती की आयात शुल्क कायम ठेवावं आणि उलट आयात शुल्कामध्ये वाढ करावी. सरकारनं असं न करता कापूस व्हॅल्यू चेन जी आहे, म्हणजे कापूस जे काही मूल्य साखळी आहे, म्हणजे कापड उद्योगाचा विस्तार करण्यासाठी एक रोडमॅप तयार केला आहे, एक कार्यक्रम जाहीर केला आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून देशातला जो काही कापड उद्योग आहे, वस्त्रोद्योग आहे, त्याला चालना देण्यात येणार आहे. त्यासाठी अर्थमंत्र्यांनी आज एक सर्वसमावेशक कार्यक्रम जाहीर केला आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून जे काही आपलं नैसर्गिक कापड उत्पादन आहे, त्यामध्ये रेशीम आहे, लोकर आहे, ताग आहे, याच्यामध्ये स्वयंनिर्भर होण्यासाठी म्हणजे याचं उत्पादन जास्तीत जास्त वाढवण्यासाठी हा कार्यक्रम राबवला राबवला जाणार आहे असं अर्थमंत्र्यांनी सांगितलंय. त्यासोबतच जे काही मानवनिर्मित कापड आहे, म्हणजे जे काही पॉलिस्टर वगैरे आपण असे जे काही कापडाचे प्रकार आहे की जे तेलापासून तयार होतात, या कापडाला देखील त्या उत्पादनाला चालना देण्यासाठी देखील हा कार्यक्रम राबवला जाणार आहे. आता वस्त्रोद्योग आणि रोजगार विस्तार करणं, या योजनेतून पारंपरिक वस्त्रोद्योगाला आर्थिक हातभार देऊन त्याचं आधुनिक आधुनिकीकरण केलं जाणार आहे. म्हणजे सध्या जो काही या म्हणजे ताग आहे किंवा आपला कापूस आहे, त्यानंतर रेशीम आहे, असे आधारित जे काही उद्योग आहेत त्यांचं आधुनिकीकरण केलं जाणार आहे. त्यांना यंत्रसामुग्री, आधुनिक यंत्र उभारण्यासाठी तसंच नवीन प्रकल्प स्थापनेसाठी सरकार आधु म्हणजे भांडवली जी काही सहाय्यता आहे ते करणार आहे, म्हणजे निधी देणार आहे असं देखील अर्थमंत्र्यांनी सांगितलंय. तसंच जसं सांगितलं की तंत्रज्ञान अद्ययावत करणं, त्यानंतर सामान्य पडताळणी म्हणजे जे काही प्रक्रिया आहे कागदोपत्रांची ती क्लिष्ट आहे ती आणखी सोपी करणं, प्रमाणपत्र केंद्राची स्थापना करणं आदी या कार्यक्रमाचा एक भाग असणार आहे. या कार्यक्रमाचे मुख्यतः त्यांनी अर्थमंत्र्यांनी पाच घटक सांगितले. पहिला घटक जसं सुरुवातीला सांगितलं की याच्यातून रेशीम, लोकर आणि ताग या आधारित कापडाला प्रोत्साहन दिलं जाणार आहे. दुसरा घटक त्यांनी सांगितलं की वस्त्रोद्योगाचा एकतर विस्तार करायचा आणि या वस्त्रोद्योगामध्ये जो काही रोजगार मिळतो त्याचा आणखी विस्तार करायचा, म्हणजे जास्तीत जास्त रोजगार या वस्त्रोद्योगातून निर्माण करायचा, हा दुसरा घटक. तिसरा घटक अर्थमंत्र्यांनी सांगितलं की राष्ट्रीय हातमाग आणि हस्तकला कार्यक्रम राबव राबवायचा. तर तिसरा घटक असा आहे की राष्ट्रीय हातमाग आणि हस्तकला कार्यक्रम या कार्यक्रमांतर्गत राबवायचा. या कार्यक्रमातून हातमाग धारक आणि हस्तकला कामांवरचं कामगारांचं सबलीकरण करायचं, म्हणजे त्यांना सपोर्ट करायचा आहे. सर्वसमावेशक विकास करण्यात येणार आहे. तसंच सध्या सुरू असलेल्या योजनांना बळकटी देण्यात येणार आहे. कुणाला? जर हातमाग कामगार आहेत किंवा हातमाग उद्योग आहेत, त्यानंतर हस्तकला उद्योग आहेत त्यांचं. तसंच पर्यावरणपूरक वस्त्रोद्योगाचाही समावेश करण्यात आला. यातून पर्यावरणाला हानी न करता कापड निर्मिती देशामध्ये कसं वाढवता येईल याचा देखील समावेश या कार्यक्रमात करण्यात आला. पाचवा आणि शेवटचा घटक म्हणजे महात्मा गांधी ग्राम स्वराज खादी आणि हातमाग योजना आहे. याचं सक्षमीकरण करणं हा एक महत्वाचा घटक आहे. या योजनेतून खादी, हस्तकला आणि हातमाग उद्योगाला चालना देण्यात येणार आहे. या योजनेतून प्रशिक्षण, कौशल्य विकास आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण या कामगारांना देऊन, या, या उद्योगातील घटकांना देऊन एक मूल्य साखळी विकास करण्यात येणार आहे. त्यासाठीच सरकार आंतरराष्ट्रीय पातळीवरती मूल्य साखळीचा विकास करून या उद्योगांना आंतरराष्ट्रीय पातळीवर ब्रँडिंग करण्यासाठी मदत करणार आहे.
म्हणजे हा जो काही वस्त्रोद्योगासाठीचा सर्वसमावेशक कार्यक्रम आहे तो कापड उत्पादनापासून तर आंतरराष्ट्रीय बाजारापर्यंत त्याचं ब्रँडिंग कसं करायचं या सगळ्यांचा समावेश असल्याचं अर्थमंत्र्यांनी सांगितलं. आता अर्थमंत्र्यांनी सांगितल्यानंतर ही सगळी योजना आपल्याला अतिशय वस्त्रोद्योगाच्या फायद्याची जरी वाटत असली तर प्रत्यक्षामध्ये त्याची अंमलबजावणी कशी होते आणि अंमलबजावणी करताना नेमका त्याचा रोडमॅप कसा तयार केला जातो हे आपल्याला बघावं लागेल. त्यासोबतच पशुधनाविषयी जसं सुरुवातीला सांगितलं की पशुधनावर देखील सरकारनं यंदाच्या बजेटमध्ये जोर दिला की जे काही पशुउद्योग आहे, व्यावसायिकांची संख्या आहे, उपलब्धता आहे ती वीस हजारांना वाढवणार आहे. त्यासोबतच खाजगी क्षेत्रात वेगवेगळे गुंतवणूक करून त्यासाठीचे पशुवैद्यकीय क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांना फायदा कसा होईल यासाठी सरकार काम करणार आहे. शेतीमधून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणं आणि दुसरं म्हणजे रोजगार वाढवणं हे उद्दिष्ट असल्याचं आजच्या अर्थसंकल्पीय भाषणातून अर्थमंत्र्यांनी सांगितलंय. त्यासोबतच भारत विस्तार ए आय ची घोषणा केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आजच्या अर्थसंकल्पीय भाषणातून केलेली आहे. भारत विस्तार अर्थात virtual integrated system to access agriculture resource बहु या बहुभाषिक ए I tool विकसित करून शेतकऱ्यांना उत्पादन वाढ आणि निर्यात क्षमता सुधारण्यासाठी मदत करण्यात येईल असं अर्थमंत्र्यांनी सांगितलं. या ए आय टूलमुळे शेतकऱ्यांची जोखीम कमी होईल आणि शेतकऱ्यांना निर्णय घेताना मदत होईल असं देखील अर्थमंत्र्यांनी सांगितलंय. आता अर्थमंत्र्यांच्या या सगळ्या भाषणामधून किंवा अर्थमंत्र्यांनी जे काही शेतीसाठीच्या घोषणा केल्या, गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये किंवा आधीच्या दोन अर्थसंकल्पामध्ये शेतीसाठी काहीतरी ठोस असल्याचं, काही ना काहीतरी ठोस असल्याचं दिसून आलं होतं. परंतु यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये शेती शेती आणि शेतकऱ्यांच्या अनुषंगाने या काही महत्वाच्या घडामोडी, ज्या काही घोषणा होत्या किंवा ज्या काही तरतुदी अर्थमंत्र्यांच्या भाषणातून दिसून आल्या, हे आपल्याला शेतकऱ्यांसाठी एवढंच सांगता येईल की एकतर कापडा कापूस आधारित जे काही मूल्य साखळी म्हणजे वस्त्रोद्योगासाठी जे काही तरतूद करण्यात आली ते एक महत्वाचं होतं. त्यानंतर शेतकऱ्यांचं उत्पन्न पुन्हा वाढवायचं, परंतु हे उत्पन्न यंदा वाढवण्यासाठी नेमकं काय रोडमॅप असणार आहे ते अर्थमंत्र्यांनी सांगितलं. एकतर पिकांचं उत्पादन वाढवायचं, त्यातही ज्यांचे जे आपलं अधिक मूल्य असलेली म्हणजे जे काही फळपिकं आहेत, त्यानंतर जे काही नारळ आहे, त्यासोबतच कोको आहे, त्यानंतर इतर जे काही पिकं आहेत की जे डोंगराळ भागामध्ये घेतली जातात अक्रोड सारखी, त्यासोबतच चंदन आहे, अशा पिकांच्या लागवडीसाठी त्यांची मूल्य साखळी विकस विकसित करण्यासाठी सरकार प्रयत्न करेल असं अर्थमंत्र्यांनी सांगितलं. आणि या सगळ्यातून आपल्या शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवता येईल आणि हे वाढवण्याचं उद्दिष्ट असल्याचं अर्थमंत्र्यांचं म्हणणं आहे. आता आपण सगळे जाणतो की नेमकं ह्या सगळ्या माध्यमातून खरंच आपल्या शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल का? तुम्हाला जर असं वाटत असेल तर कमेंटमध्ये लगेच सांगा की नेमकं अर्थमंत्र्यांना जो काही दावा केलाय तो तो खरं आपल्याला प्रत्यक्षामध्ये दिसेल का?
जे काही आपले शेती आधारित इतर क्षेत्र आहे, पशुधन आहे आणि त्यासोबतच मत्स्य व्यवसाय, याला मात्र सरकारनं काहीसा बूस्ट देण्याचं तरी सध्या ठरवल्याचं दिसून येत आहे. आता पुढच्या टप्प्यात म्हणजे भाषणामध्ये सांगितलं, तरतूद केल्याचं दिसून येत आहे, परंतु पुढच्या टप्प्यामध्ये यासाठी सरकार खरंच स्थानिक पातळीवरती ग्राउंडवरती जाऊन काम करणार आहे का आणि खरंच या शेवटच्या घटकापर्यंत हा लाभ पोहोचणार आहे का, हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्यानंतरच या क्षेत्रामध्ये खरंच क्रांती घडून येईल की नाही हे आपल्याला तेव्हा सांगता येईल. परंतु सध्या तरी आपण शेतकरी ज्याची आतुरतेने वाट पाहतो किंवा आपल्याला जे काही वेगवेगळ्या अपेक्षा होत्या त्या अपेक्षा तरी या अर्थसंकल्पाकडून पूर्ण होताना दिसत नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे अनेकांनी जेव्हा लाईव्ह सुरू झालं होतं तेव्हाच अनेक जणांनी म्हणलं, काही कमेंट केल्या होत्या की पीएम किसानचं काय झालं, तर पीएम किसानच्या बाबतीत आज कुठलाही निर्णय झाला नाही. पीएम किसान योजना आहे तशीच चालू राहील. त्यासोबतच आपल्या सगळ्यांना एक उत्सुकता होती की जीएसटीचं काय, तर जीएसटी संदर्भात देखील कुठलाही निर्णय घेण्यात आला नाही. सप्टेंबर नंतर जीएसटी मध्ये जे काही सुधारणा करण्यात आली, म्हणजे आता सध्या आपण जो काही जीएसटी भरतोय तेवढाच जीएसटी आपल्याला या पुढच्या टप्प्यामध्ये देखील भरावा लागणार आहे. शेतीसाठीच्या कर्जदारामध्ये सवलती देण्यात यावी, म्हणजे एक व्याजदर आहे त्यामध्ये सवलत देण्यात यावी. दीर्घ मुदतीचे जे कर्ज आहेत की ज्याच्यामधून शेतीमध्ये गुंतवणूक केली जाते की शेतकऱ्यांसाठी जे आवश्यक आहे, परंतु त्याचा व्याजदर हा खूप जास्त आहे, तो कमी करण्याची मागणी शेतकऱ्यांची होती, परंतु त्या संदर्भात देखील कुठलीही घोषणा झालेली नाहीये. म्हणजेच आपल्याला आहे ते व्याजदर दिसू शकतात. आता आणखीन शेतीसाठी प्रत्येक क्षेत्रासाठी म्हणजे आपलं कडधान्य मिशन चालू आहे, पल्स म्हणजे पल्सेस मिशन आहे, तेलबिया मिशन आहे, त्यासोबतच सिंचन सिंचन क्षेत्र आहे, या सगळ्या क्षेत्रासाठी नेमका सरकारने किती निधी दिला, गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये निधीमध्ये वाढ केली का निधी आणखीन कमी केला, इतर क्षेत्रासाठी काय केलं जाणार आहे, एकंदरीत शेती क्षेत्रासाठी किती पैसा दिला, त्यापैकी संशोधनासाठी किती पैसा दिलेला आहे, खतांवरच्या अनुदानासाठी किती पैसा दिला आहे, खत अनुदान शेतकऱ्यांना थेट द्यावं अशी मागणी होती ती पण पूर्ण झाली नाही, परंतु खत अनुदानासाठीचा जो खर्च आहे किंवा जी काही तरतूद आहे ती गेल्या वर्षीपेक्षा कमी झाली का वाढली, आणि त्यासोबतच एकंदरीतच जे आपलं पशुधन आहे, मत्स्य व्यवसाय आहे, या सगळ्यांसाठीची तरतूद नेमकं सरकारनं किती केली आहे, किती वाढ झाली, किती घट झाली, याचा आढावा आपण आज रात्री आठ वाजता जे आपण व्हिडिओ येईल त्या व्हिडिओच्या मधून घेणारच आहोत. तर त्यावेळी तुम्हाला या प्रत्येक क्षेत्रासाठी किती निधीची तरतूद केली, कमी केली का जास्त केली, या सगळ्यांची माहिती त्यावेळेस नक्की मिळेल. परंतु या अर्थसंकल्पाविषयी तुम्हाला काय वाटतं, आपल्या अपेक्षा यातून पूर्ण होणार झाल्यात का, किंवा अर्थमंत्र्यांनी आणखीन काही करणं अपेक्षित होतं, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये इथे नक्की कळवा. आता इथेच थांबूयात. आज रात्रीच्या आठ वाजताच्या व्हिडिओमध्ये पुन्हा नक्की भेटू की अर्थ अर्थसंकल्पामध्ये प्रत्येक क्षेत्रासाठी नेमका किती पैसा दिला आणि किती पैशांची गरज होती. धन्यवाद.